हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. औषधी गुणधर्म असणारे ranbhaji आज आपण करणार आहोत. जेवढे मटणामध्ये जीवनसत्व आपल्याला मिळतात तेवढंच या भाजीमध्ये सुद्धा आपल्याला गुणधर्म मिळतात. त्यामुळे ही भाजी आपल्याला शरीरासाठी खूप फायद्याची आहे. ही कंटोली मला गावावरून माझे बाबा घेऊन आलेले आहेत, तर म्हटलं तुमच्याबरोबर ती शेअर करते. जास्त मिळालेली नाही आहेत, आत्ताशी ती यायला लागलेली आहेत. सगळ्यात पहिले आपल्याला त्याचे डेट कट करायचे आहेत आणि आपल्याला कट करून घ्यायचे. याच्या आधीसुद्धा मी गेल्या वर्षी दाखवलेली आहे भाजी, पण यावेळेला थोडी वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे. हा त्याचा बी आहे, आपल्याला कट करून, आता कट करायच्या आधीच आपण त्याचा बी काढून घेऊयात. इथे आपण असं बी काढून घ्यायचं आहे त्याचं. आधी बी काढून घेतलं तर खूप सोपं होतं, नाहीतर आपण कट केलं तर प्रत्येक ह्याला आपल्याला सेपरेट सेपरेट असं बी काढायला लागतं. त्याच्यासाठी आधी आपण बी काढून घेऊयात आणि नंतरच कट करून घेऊयात, म्हणजे आपली कामं फटाफट होणार आहेत. थोडंफार जे खराब असेल ते पार्ट आपण काढून टाकूयात. हल्ली मार्केटमध्ये खूप मिळतात, पण ते बघू शकताय तुम्ही, ही नॅचरल जी रानामध्ये तयार झालेली कंटोली आहेत आणि मार्केटमध्ये मिळणारी कंटोली, त्याच्या साईजमध्ये फरक बघू शकताय तुम्ही. त्याच्यावरूनच कळतं आपल्याला की हे नॅचरल आहेत आणि ते केमिकलमधून तयार झालेली कंटोली आहेत. तर आपण अशा पद्धतीने सगळी भाजी आपण साफ करून घेऊयात. इथे भाजी आपण स्वच्छ धुवून घ्यायची, व्यवस्थित सोलून घ्यायचे, कारण त्याच्यामध्ये ना माती खूप राहते. 2 ते 3 पाण्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. एका पातेलीमध्ये आपण तेल टाकून घेऊयात आणि तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण लसूण टाकून घेऊयात आणि एक कांदा आपण चिरून घेतलेला आहे ते टाकायचे. कांदा छान परतून झाला की त्याच्यामध्ये आपण थोडं हिंग टाकून घेऊयात, हळद, त्याच्यामध्ये आपण गोडा मसाला टाकायचा आहे आणि घरगुती आगरी मसाला, आणि आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण जी कंटोली साफ करून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतले, ते टाकून परतून घ्यायचे मसाल्यांमध्ये. त्याच्यामध्ये मी मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ सुद्धा स्वच्छ धुवून घेतले आणि एक 10 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवलेली, जेणेकरून ती पटकन शिजली जावी. ते परतून घ्यायचे आपल्याला. खूप पौष्टिक आणि हेल्दी अशी भाजी आहे, ranbhaji, औषधी गुणधर्म असणारी भाजी आहे. तर नक्की तुम्हाला मार्केटमध्ये मिळाली तर आणा आणि बनवून खा. हे व्यवस्थित आपण परतून घेतलेले.
याच्यामध्ये आपण मीठ टाकून घ्यायचं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. गॅस बारीक करायचे आपल्याला आणि त्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि एक 2-2 मिनिटांनी ते आपल्याला हलवत राहायचं आहे. किती मस्त रंग आलेले आहे आणि आपली भाजी खूप छान झालेली आहे. वाफेवरती शिजवलेली आहे, पाणी बिलकुल टाकलेलं नाहीये. आपण बघूयात आपली भाजी शिजले का. इथे बघा, खूप मस्त शिजलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, ओला नारळ मी किसून घेतलेला आहे ते टाकून घ्यायचे. ओल्या नारळाने खूप छान चव येते त्याला. मिक्स करून घ्यायचंय आणि एक हलकीशी आपण वाफ काढून घ्यायची. कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करून घ्यायचे. कसा वाटला आजचा आपला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.